घरामध्ये उपवासाला साबुदाणे नसतील तर हा पदार्थ आयत्या वेळी आणि खूप झटपट होणारा आणि पोटभर फराळ फराळही होतो. तर ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि शेवटपर्यंत पहा. तर आपण कोणता पदार्थ बनवणार आहे आणि ते कढईमध्ये मी तूप घेतलेलं आहे आणि तुपामध्ये हिरवी मिरची कट करून घेतलेली आहे. आता गरम झाल्याच्यानंतर इथे मी किस घेतलेला आहे आणि ते पाण्यामध्ये भिजलेलं आहे, पाहू शकता. एक दोन तास भिजवून द्यायचा आणि स्वच्छ धुवून निथळून घ्यायचा आहे चांगला. आयत्या वेळी काय करावं हे कळत नाही आणि उपवासाला खूप टेस्टी आणि खूप रुचकर आणि पौष्टिक पदार्थ आहे आणि अगदी भूकही लागणार नाही. तर आयत्या वेळेस करण्यासाठी ही रेसिपी नक्की ट्राय करा. तर इथे किस घेतला आहे बटाट्याचा पाण्यात भिजवून आणि स्वच्छ आणि पाणी चांगलं निथळून घ्यायचं आहे. तर इथे तूप गरम झाल्याच्यानंतर मिरची परतून घेतलेली आहे कट करून आणि पाहू शकता की सगळं टाकून झाल्याच्यानंतर इथे मी भाजलेले शेंगदाण्याचा कूट केलेला आहे, तो याच्यात टाकून घ्यायचा आहे. आणि अगदी तुम्हाला वाटणारही नाही की खिच एकदम खिचडी जशी लाग खिचडीपेक्षाही खूप टेस्टी लागते किस असा केला तर खूप मस्त होतो. तर आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आणि मी किस टाकेस्तवर कमी गॅस केलेला होता कारण खाली करपू नये म्हणून. तर आता फुल गॅसवर चांगलं परतून घ्यायचं आहे आणि अगदी पाच ते दहा मिनिटात हे फराळ तयार होतं खाण्यासाठी. आपल्या लक्षात नाही राहत कधी कधी खिचडीला खिचडीसाठी साबुदाणे भिजायला घालायला आणि खूप वेळ लागतो. सकाळी घालायचं म्हटलं तर अगदी एक दीड तास किंवा एक दोन तास तरी लागतात. तर आयत्या वेळेस काय करावे तर आणि किस जर तळायला तर काही काहींना तेलकट आवडत नाही, तर अशा पद्धतीने करून पहा एकदा आणि खाण्यासाठी खूप छान, अगदी तेलकट वगैरे काही होत नाही. खिचडी इतकाच रुचकर आणि खायला पण छान होतो हा किस. आणि असंही मुलं लहान मुलेसुद्धा खूप आवडीने खा आवडीने खातात अगदी. आणि अगदी जास्त काही लागत नाही, क फक्त खिचडीसारखं एक जी किस भिजवून घ्यायचा आहे आणि हिरवी मिरची थोडीशी चवीपुरतं मीठ घात टाकलं आहे त्याच्यामध्ये आणि चांगलं परतून घ्यायचं आहे. आता फुल गॅसवर चांगलं परतायचं आहे. तुमच्या अंदाजाने तुम्हाला हवं असेल तर तुम्ही तेल पण टाकू शकता, पण मी इथे तूप वापरलेलं आहे. तर तेल तेलही वापरू शकता, अगदी तेलातही खूप छान होतं.
आणि अगदी घरामध्ये साबुदे साबुदाणे नसतील तर प्रश्न पडतो आता काय करावे, तर हा एकदम सोपा आणि झटपटीत होणारा पदार्थ आहे. तर अगदी इथपर्यंत तुम्ही माझा व्हिडिओ पाहिला आणि थोडा जरी आवडला असेल तर एक लाईक केल्याशिवाय जाऊ नका, कारण व्हिडिओ पाहायला पैसे लागत नाही. तर एक लाईक नक्की करा आणि रेसिपी आवडली तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंट करून सांगा किस कसा झाला आहे उपवासासाठी. पाहू शकता अगदी मोकळा फडफडीत झालेला आहे आणि खाण्यासाठी तयार आहे. पाहू शकता अगदी पाच ते दहा मिनिटात तयार झालेला आहे. तर चला धन्यवाद, पुन्हा भेटूया.